आज आपण बनवणार आहोत खवा बेसन वड्या. लागणारे साहित्य: एक मोठा वाटी बेसन, अर्धी वाटी रवा, थोडासा खवा, काजू बदाम आणि 2-3 विलायची. पाक बनवण्यासाठी साखर, जितका रवा आणि बेसन घेतलं त्याच प्रमाणामध्ये साखर घ्यायची. त्यामध्ये साखर घालून घेऊन एक गिलास पाणी घालून घ्यायचे. पाणी घालून त्यामध्ये चिमूटभर फूड कलर घालून घ्यायचा आणि 2-3 इलायच्या आपण घेतल्या आहेत ते कुटून घ्यायच्या. छान असा पाक हलवून हलवून घ्यायचा. छान असा एकतारी बनवायचा. एकतारी पाक बनल्यानंतर त्यामध्ये कुटलेली विलायची घालून घ्यायची. असा हे पाक एकतारी बनवून बाजूला घेऊन ठेवायचा. नंतर एका कढाईमध्ये रवा तूप घालून भाजून घ्यायचा. लागेल असं प्रमाणे तूप घालून घ्यायचं. त्यामध्ये छान असा रवा भाजून घ्यायचा, खमंग तपकिरी रंगाचा. भाजून झाल्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचा. नंतर घेतलेले बेसन तूप घालून भाजून घ्यायचे. थोडे थोडे घालायचे तूप त्यामध्ये, छान बेसनमध्ये मिसळले पाहिजे असे घालून घ्यायचे. छान भाजून घेतल्यानंतर आपल्या वड्या हे खमंग लागतील, चवीला पण खूप छान लागतील. म्हणून बेसन हे छान तूप घालून भाजून घ्यायचे.
गोळे न होऊ देता छान भाजून घ्यायचे. सारखे हलवत राहायचे जेणेकरून बेसन बुडाला लागणार नाही. बेसन खूप लवकर जळू शकते, त्यासाठी सारखे हलवत राहायचे जेणेकरून आपलं बेसन करपणार नाही. छान असे हलवत राहायचे जोपर्यंत बेसन खमंग भाजत नाही. बेसन भाजते वेळेस खूप छान वास येतो, ज्यामुळे समजते आपल्याला की बेसन भाजलेले आहे. छान असे तपकिरी रंगामध्ये भाजून घ्यायचे. त्यामध्ये आपण भाजलेला अगोदर रवा त्यात घालून घ्यायचा आणि जो खवा होता ते पण घालून छान मिसळून घ्यायचा. त्याच्या गाठोड्या होऊ द्यायच्या नाही. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचा. छान असा गोळे फोडून पूर्ण खवा आणि रवा एक जीव बनवून घ्यायचा, जेणेकरून आपल्या वड्या छान होतील आणि त्यात गोळे होणार नाहीत. हे सर्व गरम असतानाच करून घ्यायचे मिक्स, ज्यामुळे पूर्ण एकत्र होईल. छान असे एकत्र करून घ्यायचे. असा हा पाक एक तारी झालेला आहे. असं वर धरून पाहायचं जेणेकरून त्याचा तार तुटेल, तेव्हा समजेल की हा पाक एक तारी झालेला आहे. छान असा बनवून घ्यायचा. झाला की त्या मिश्रणामध्ये हा पाक मिसळून घ्यायचा.
मिसळून छान शिजवून घ्यायचा. छान असे हलवायचे, पूर्ण एकत्र करायचे, त्याचे गाठोडे मोडून काढायचे. पूर्ण असा पाकामध्ये मिश्रण मिसळून घ्यायचे. छान असे हलवून घ्यायचे, जे की एक पण गाठोडी राहणार नाही. पूर्ण पाक घालून घ्यायचा त्यामध्ये. छान असे थोडीशी शिजून घ्यायचे. असे कोरडे कोरडे झाले एका भांड्यात काढून घ्यायचे. चवीला खूप छान लागतोय आणि एकदम ठिसूळ होते खवा घातल्यामुळे. असे थापून घेऊन त्यावर कापलेले ड्रायफ्रूट्स घालून दाबून घ्यायचे, जेणेकरून ते वडीला लागून जातील. असे छान दाबून घ्यायचे. दाबून आणि लगेच त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या बराबर पडत नाहीत, गरम असतानाच पाडून घ्यायच्या. असे त्याला कापून घ्यायचे, जेणेकरून वड्या आपल्या छान निघतील, तुटणार नाहीत. अशा पद्धतीने वड्या खूप ठिसूळ होतात. एका ताटात उबडं घालून घ्यायचे भांडं. छान अशा वड्या येतील आपल्या. हे झाल्या आपल्या रवा बेसन खवाच्या वड्या. सर्वांना आवडतील. धन्यवाद.